ओ चंद्या, चंद्या, इथे तर पूर्ण दंडार दिसू राहिलं रे बा. अबे ग्रुप डीचा रिझल्ट लागला नाही का?
अबे तोडशील का ते इकडे बसणं खाली.
तो तुटू राहिला बे. अबे चंद्या, मी काय म्हणतो, ग्रुप डीचा रिझल्ट लागणार नाही का?
मग
अबे मग काय, मग पास झाला नाही का मी?
किती भेटले तुले?
65 भेटले, 65.
अबे ह्या Gadge नगरात असे काही बहादर आहे म्हटलं का 100च्या वर घेणारे आहे.
मग मॅट बीट झाला का? काही फेकू राहिला का?
बाप्पा याला विचार बरं, किती रे तुले रे?
मला 100 पैकी 100 आहे ना, माहित नाही तुम्हाला?
याला विचार बरं.
100 पैकी 250 आहे ना बाबा.
आणि तुले रे ना रे?
100 पैकी 305 आहे म्हटलं हो.
जाऊ दे. मिलिटरी तुले किती आहे?
मायाबीन राजा, मी एवढा मोठा अभ्यास करून मला तर राजा शून्यच भेटले. जिंदगी सारी माणसाची झंड झाली. घरचे लोक बोंबलून राहिले तिकडे, जखमारी केली काय काय नाही.
काय ले का?
मायाबीन चंदनदा तर कमालच केली. विचारभर चंदनदा आले.
तुला असा कोणता तीर मारला बे?
तीर अबे 100 पैकी मला 999 मार्क आहे.
खरंच का बे? काही फेकतोय का नाही? पण तरी पोट्टे का बाहेर बोंबलून राहिले होते. मला वाटलं पण मला फेकू राहिले, पण इथे भल्लाच घोटाळा झाला का इथं?
अबे याच्यात तर लय मोठा घोटाळा आहे, तो काही विचारू नका आता.
काय
तुले आला ना फिजिकलचा कॉल, पेढे वाटणं खुश राय.
हो
आमच्यासाठी आहे तलाठीची, पाहू पुढं.
ग्रुप डी मध्ये जो घोटाळा झालेला आहे हा एक वादाचा विषय आहे, पण याच्यामध्ये एक फॅक्ट आहे की मुलांना 100 पैकी 100च्या वर मार्क मिळालेले आहे.
असं आहे मित्र. तर बघा, स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या सर्व मुलांची रिअल लाईफ आशिष भाकरे क्रिएटिव्हिटी अमरावतीद्वारे आम्ही राबवत आहोत. तर तुम्ही सुद्धा तुमचे आम्हाला हे पाठवा, कमेंट द्या, शेअर करा, लाईक करा.
वाटलं तर लाईक करा.
शेअर करा.
सबस्क्राईब.
आता आपण काय बोलू बा, आता हे तर सर्वेला समजते काय काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आता हे.